संघाच्या बौद्धिकाकडे Ajit Pawar यांनी पाठ फिरवली. भाजपासह मित्र पक्षातील आमदारांना रेशीम बागेमध्ये उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची रेशीम बागेमध्ये हजेरी लागली होती. नागपूरमध्ये भाजपासह मित्र पक्षातील आमदारांचं बौद्धिक घेण्यात आलं होतं. संघाचं रेशीम बागेमध्ये बौद्धिक होतं, मात्र Ajit Pawar यांची याकडे पाठ होती.
आपल्यासोबत सुधीर मुनगंटीवार आहेत, आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. भाऊ, आज इथे जो कार्यक्रम होता काय मार्गदर्शन केलं?
ते साधारणतः इथं मार्गदर्शन या गोष्टीचंच असतं की संघाचा इतिहास, संघाची स्थापना या देशाला परमवैभवशाली करण्यासाठी झाला आहे. नमस्ते सदा वत्सले मातृभूमे. आपण जे काही काम करतो ते देशासाठी केलं पाहिजे. आपली कृती, आपलं आचरण हे या देशाला समर्पित भावनेने आपण करावं ही एक भावना त्याच्यात राहते. राष्ट्राय स्वाहा, माझं जे काही आहे ते राष्ट्राला समर्पित आहे या भावनेने काम करावं. यासाठी संघ आणि संघाची विचारधारा संघ स्वयंसेवकांना ऊर्जा देत असते.
भाऊ, महायुती हा एक परिवार आहे, मात्र त्या परिवारातले Ajit Pawar जे आहेत ते आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित नाही.
नाही, पण त्याचं उत्तर ते देतील, मी कसा देईल? त्यांना त्यांना निमंत्रण दिलं होतं की दिलं नव्हतं काहीच मला माहित नाही, कारण आता मी मंत्रिमंडळाचा भाग नाहीये, त्यामुळे मला ही माहिती होत नाही.
नक्कीच. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सह मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर. साहेब काय सांग?
हेडगेवार स्मारकाला येणं ही प्रत्येक स्वयंसेवकाला ऊर्जा असते आणि आम्ही तर बाल स्वयंसेवकापासून संघाचं काम बघत आलोय, संघ प्रेरणेतून जगत आलोय. त्याच्यामुळे हा दिवस आमच्याकरता आनंदाचा, उत्साहाचा आणि काहीतरी नवीन विचार घरी घेऊन जाण्याचा असतो आणि हा प्रेरणा घेण्याचा असतो.
नक्कीच. काय सांगा?
नाही, आज या इकडे दरवर्षीप्रमाणे सर्वच आमदार आलेले आहेत आणि आपण बघतोय की एक नवीन प्रेरणा, एक नवीन ऊर्जा आपण सगळेच आमदार या इकडे घेऊन चाललेले आहेत. निश्चितच सामाजिक कार्य करण्याची एक दिशा या याच्यामधनं आम्हाला भेटते.
नक्कीच. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सह मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.